नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असे मेथीचे खमंग थालीपीठ बघणार आहोत. अगदी पौष्टिक असे हे थालीपीठ आहेत आणि चवीला तर एक नंबर अशी लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एका मेथीच्या गड्डीमधली अर्धी मेथीची गड्डी स्वच्छ अशी निवडून जी पानं असतात मेथीची ती पानं फक्त मी घेतलेली आहेत. इथे देठं मी बिलकुल घेतलेली नाहीत. ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण बारीक अशी कट करून घेऊया. आता ही भाजी आपण अगदी बारीक अशी एकदम कट करून घेणार आहोत. एकदम बारीक अशी ही भाजी मी सर्व कट करून घेतलेली आहे. आता ही एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आता आपल्याला इथे मेथीचे थालीपीठ बनवायचे आहे. त्यामुळे थालीपीठ बनवताना तुम्ही जेवढ्या प्रकारचे पीठ वापरशील तेवढं आपल्यासाठी ते चांगलं आणि पौष्टिक असणार आहे. तर इथे मी 2-3 पिठांचा वापर करणार आहे. त्याच्यामध्ये मी 1 कप ज्वारीचं पीठ घालणार आहे, 1 कप मी गव्हाचं पीठ घालणार आहे, अर्धा कप मी इथे बाजरीचं पीठ घालणार आहे आणि अर्धा कप इथे मी आपलं जे चणा डाळीचं पीठ असतं हरभऱ्याच्या ते घालणार आहे. इथे मी 4 पीठं घेतलेली आहेत. तुम्ही तुमच्या घरामध्ये अजून कोणत्या प्रकारची पीठं अवेलेबल असतील ती याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि आपण याच्यामध्ये घालण्यासाठी जे वाटण बनवणार आहोत मस्त असं चटपटीत ते वाटण इथे आपण बनवून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, अद्रक अर्धा इंच घेतलेलं आहे, लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या सगळ्याचं आपण एक वाटण तयार करून घेऊया. तयार करून घेतलेलं वाटण या पिठामध्ये काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ घालणार आहोत. ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, तो हातावर असा क्रश करून घालणार आहोत. 1 चमचा जिरे पावडर घालणार आहोत, 1 चमचा हळद घालणार आहोत. या संपूर्ण पिठाच्या हिशोबाने आपण मीठ घालून देणार आहोत. आणि जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर घातली तर चालेल. तर इथे मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि याच्यामध्ये 2 चमचे मी तेल घालून घेणार आहे. आता ह्या पिठामध्ये सर्व जिन्नस घातल्यानंतर हे पीठ आपण अगोदर सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. पाणी न वापरता हे पहिल्यांदा सर्व असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपण मळून घेणार आहोत. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं जसं जसं पाणी लागेल तसं तसं पाणी याच्यामध्ये घालत जायचं आहे.
हिवाळा ऋतूमध्ये बाजारामध्ये भरपूर अशा हिरव्या पालेभाज्या येतात आणि पालेभाज्या खाणं आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही पालेभाज्यामध्ये अशा प्रकारची जर भाज्या थोड्या थोड्या वापरून थालीपीठ बनवून खाल्लं तर तेही आपल्या शरीरासाठी अगदी उत्तम आहे, कारण आपल्याला त्याच त्याच भाज्या त्याच त्याच प्रकारे बनवून आणि खाऊन आपल्याला बी कंटाळा येतो. तर अशा प्रकारचे हे थोडंसं मेथी किंवा याच्यामध्ये कांद्याची पात, जे जे तुम्हाला पालक अशा वेगवेगळ्या जर पालेभाज्या तुम्ही घालून जर असे थालीपीठ बनवले तर आपल्या शरीरासाठीही चांगलं आहे आणि आपल्यालाही रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम सैलसर असे हे थालीपीठसाठी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण एक 10 ते 15 मिनटं भिजण्यासाठी ठेवून देऊया. इथे मी अशा प्रकारे एक रुमाल घेतलेला आहे थालीपीठ बनवण्यासाठी. हा थालीपीठ बनवण्यासाठीच मी स्पेशली रुमाल वापरते. हा रुमाल पाण्यामधून आपण थोडासा असा भिजवून घ्यायचा आहे. इथे मी हा रुमाल या पोळपाटावर असा पसरून देणार आहे. आता हे जे थालीपीठचं जे मिश्रण आपण भिजवलेलं होतं हे मिश्रण मस्त असं भिजलेलं आहे. 10 ते 15 मिनटं हे मिश्रण मी भिजत ठेवलेलं होतं. पाण्यामध्ये हात घालून या मिश्रणातून एक छोटासा असा गोळा काढून घेऊया. हातावर या गोळ्याला थोडासा गोल आकार असा देऊन घ्यायचा आहे. आता हा जो तयार करून घेतलेला जो गोळा आहे तो या रुमालावर असा ठेवून द्यायचा आहे आणि पाण्याचा हात लावून अगदी हलक्या हाताने हे थालीपीठ आपण थापून घ्यायचं आहे. फक्त बोटाच्या साहाय्याने हे थालीपीठ असं प्रेस करायचं आहे, आपोआप ते सरकलं जातं. फक्त थोडं पाण्याचा हात लावत राहायचं आहे. तुम्हाला जशा साईजचे थालीपीठ हवे आहेत त्याप्रमाणे तुम्ही साईज कमी जास्त करायचे आहे आणि थालीपीठ बनवताना थोडेसे जाडच ठेवायचे आहेत, अगदी पातळ करायचे नाहीत. जाडच थालीपीठ खाताना छान टेस्टी लागतात आणि सॉफ्टही बनतात. इथे मी एवढ्या आकाराचं हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता याला आपण बोटाच्या साहाय्याने असे मधून प्रेस करायचं आहे, त्यामुळे ते आतपर्यंत व्यवस्थित असं शिजलं जातं. आता हे थालीपीठ उचलायचं कसं तेही मी दाखवणार आहे. अशा प्रकारे रुमाल वरती करायचा आहे आणि या रुमालाच्या खाली असा हात घालून घ्यायचा आहे. इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तव्याला थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपलं जे थालीपीठ पहिलं असतं ते तव्याला चिटकत नाही. आणि हे तयार करून घेतलेलं थालीपीठ अशा प्रकारे तव्यावर घालायचं आहे. थोडंसं हाताने असं खाली प्रेस करायचं आहे. हाताने अलगद असं खाली प्रेस केल्यानंतर हा रुमाल अलगद वरती उचलून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता बिलकुल रुमालाला थालीपीठ चिटकत नाही, व्यवस्थित असं थालीपीठ आपलं तव्यावर गेलेलं आहे. आता इथे आपल्याला ह्या थालीपीठला वरून थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनिटं आपण मीडियम गॅसवर हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. आता 1 ते 1.5 मिनिटं झाल्यानंतर आपण झाकण काढून घेणार आहोत आणि हे थालीपीठ आपण पलटी करून घेणार आहोत. जे तुम्ही पाहू शकताय मस्त असं खमंग आपलं थालीपीठ एका साईडून भाजलेलं आहे. दुसऱ्या साईडूनही असंच आपण 1 ते 1.5 मिनिटं मीडियम गॅसवर हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. आपण जी पलटी केलेली बाजू आहे त्याला वरून असं तेल लावून घेऊया.
आता 1 ते 1.5 मिनटं झाल्यानंतर हे थालीपीठ दोन्ही साईडून व्यवस्थित असं भाजलं आहे का चेक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असं दोन्ही साईडून आपलं थालीपीठ भाजलेलं आहे खरपूस असं. हे आता आपण काढून घेऊया. त्या जाळीदार प्लेटवर असं हे थालीपीठ आपण काढून घेणार आहोत, म्हणजे थालीपीठला पाणी सुटत नाही. तर तुम्ही इथे पाहू शकताय मस्त असं खमंग असं थालीपीठ हे झालेलं आहे. अगदी बघता क्षणी खाण्याची इच्छा होते, इतकं मस्त हे खमंग खुसखुशीत असं हे मेथीचं थालीपीठ बनतं. आता इथे मी तुम्हाला आणखी एक थालीपीठ बनवून दाखवते. तयार केलेल्या मिश्रणामधून अशा प्रकारे एक मी गोळा घेतलेला आहे. हा गोळा रुमालावरती ठेवून द्यायचा आहे आणि हाताला पाणी लावून हा बोटाने प्रेस करायचा आहे. अगदी बनवायला एकदम सोपी अशी ही रेसिपी आहे, जास्त वेळही लागत नाही आणि पौष्टिकही आहे. तुम्ही हे थालीपीठ दह्याबरोबर, लोण्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर खा, मस्त असं अप्रतिम लागतं. आता इथे मी हे थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि बोटाच्या साहाय्याने याला असे छेद देऊन घेणार आहे अशा प्रकारे. आता हे आपण थालीपीठ हातावर काढून घेऊया आणि आता हे थालीपीठ आपण या तव्यावर टाकून घेऊया. हाताने थोडंसं असं खाली प्रेस करून घेऊया. प्रेस केल्यानंतर लगेच हा रुमाल आपण वरती असा उचलून घ्यायचा आहे. आता ह्या थालीपीठला आपण वरून अगदी थोडंसं तेल लावून घेऊया. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 1-1.5 मिनटं हे मीडियम गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे बाकीची राहिलेली सर्व थालीपीठे मी बनवून घेते. आता 1-1.5 मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ आपण पलटी करून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असं दोन्ही साईडून खमंग असं आपले थालीपीठ भाजलेलं आहे. आता हे मी काढून घेणार आहे. इथे मी ही सर्व थालीपीठ जी आहे ती बनवून घेतलेली आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण ही सर्व सर्व करून घेऊया. थालीपीठ बरोबर खाण्यासाठी इथे मी दही घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. आवडत असेल तर वरून थोडीशी मिरची पावडर भुरभुरून द्यायची आहे. एका वाटीमध्ये मी लोणचं देखील घेतलेलं आहे. लोणच्याबरोबर देखील हे थालीपीठ एक नंबर अशी लागतात. अगदी मस्त अशी कमीत कमी वेळामध्ये बनणारी पौष्टिक अशी ही थालीपीठ आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा, एक नंबर अशी ही थालीपीठ लागतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.